सगळ्याच आमदारांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं गेलं म्हणून या ठिकाणी ऐतिहासिक विजय या ठिकाणी रायगड म मतदारसंघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संपादित करता आला परंतु हीच परिस्थिती आमच्या माहोल मतदारसंघामध्ये माहितीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाही आहे राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळेला आमच्या खासदारांनीही सांगितलं आहे आजही आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं आणि म्हणून मी भरत शेठनं सांगितलं की भरत शेठ आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आपण उमेदवार सुद्धा राष्ट्रवादीचा आपण त्या ठिकाणी तटकर साहेबांना निवडून आणलेला आहे परंतु जिल्ह्यामध्ये या साऱ्या नेत्यांनी एकत्रपणे येऊन महायुतीचा धर्म भविष्यामध्ये पाळला गेला पाहिजे लोकसभेला आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं परंतु आज जर परिस्थिती पाहिली विधानसभेची तर कर्जत मतदारसंघा मध्ये राष्ट्रवादीचा घोषित उमेदवार झालेला आहे म्हणजे महायुती असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो आणि म्हणून मी दक्षिण रायगडला भेट द्यायला आलेला आहे तर यासाठी झालेलं आहे भरत की जर या, या मतदारसंघामध्ये महार मतदारसंघ तर आम्ही कसाही खेचून आणूच पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा भाले किल्ला होता हे विसरतात प्रमाणे या मतदारसंघातून सुद्धा श्याम सावंत असतील सुरेश साहेब असतील चार वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत दोन हजार नऊ ला प्रमोदजी घोसालकर यांनी केलेलं ऐतिहासिक या ठिकाणी योगदान भरतशेटच्या रूपाने महाडला आमदार म्हणून महाडचे आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लाभले आणि दोन हजार चौदा ला सत्याहत्तर मतानी शिवसेनेचा थोडक्यात झालेला पराभव तो प्रमोदजी घोसालकर आपल्या साऱ्यांच्या जिवारी त्या ठिकाणी लागलेला आहे परंतु आजची परिस्थिती आज या ठिकाणी आहे महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी सारेजण पाहत आहोत आम्हीही रायगडला या ठिकाणी येऊन गेलेलो आहे लोकसभेचे आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत या प्रामाणिक भावनेने आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन शिवसेनेच्या शिंदेगडाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे परंतु आजची परिस्थिती लोकसभेची निवडणूक झालेली आहे आमचा हा दगडी घालून निघाला काय अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचं आमदार अशा पद्धतीचं होलगना सुरू झालेले आहेत मग तुम्ही कोणता धर्म पाळताय महाजीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर